नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी आठवा हप्ता कधी येणार आहे, हा हप्ता आपल्याला किती जमा होणार आहे आणि अद्याप यामध्ये आपल्याला महत्त्वाचे काही कामे आहेत ते करावी लागतील आणि पी एम किसानचे जे हप्ते ज्या शेतकऱ्यांना आलेत त्यांनाच नमो शेतकऱ्याचा हप्ता येणार का, सर्व काही प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. नमो शेतकरी निधी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो आपल्याला प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेला येण्याची शक्यता आहे. पण याबाबत आपल्याला कुठलेही सरकारकडून अधिकृत वेबसाईटमध्ये कुठलीही अपडेट नाही. पण यामध्ये आपल्याला कारण राज्यभरात आपल्याला निवडणुका आहेत, निवडणुकाच्या या पार्श्वभूमीमध्ये आपल्याला कुठलेही अजून जो हप्ता आहे तो हप्ता होण्याची कुठलीही अपडेट आलेली नाही. आणि यामध्ये सरकारी कर्मचारी असतील किंवा यामध्ये अधिकृत जे कामे आहेत त्या कामेमुळे आपल्याला बराच काही हप्ता आपल्याला हा लेट झालेला आहे. यामध्ये बघितलं असेल निधी उपलब्ध नसेल किंवा या निवडणुकीच्या आचारसंहितामुळे आपल्याला हा हप्ता अजूनही कुठलेही अपडेट किंवा हा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. तर यामध्ये बघितलं असेल हा हप्ता आपल्याला किती जमा होतोय, बऱ्याच काही शेतकऱ्यांना तर माहितीच असेल हा हप्ता आपल्याला दोन हजार रुपये तीन महिन्यातून जमा होतो. तर माझ्या जे आहे तो एकवीसवा हप्ता पी एम किसानचा एकोणीस ऑगस्ट रोजी हा हप्ता जमा झालेला आहे आणि अजूनही त्या पार्श्वभूमीच्या आधारे हा नमो शेतकऱ्याचा हप्ता हा दिला जात असतो. पण अजूनही अद्याप कुठलीही अपडेट आपल्याला सरकारकडून नाही. यामध्ये तुम्ही बघितलं असेल हप्त्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कामे करण्याचे गरजेचं आहे. आपल्याला ज्या दिवशी तारीख डेट जाहीर होईल त्या दिवशी आपल्याला अपडेट दिली जाईल, पण त्याआधी महत्त्वाची ही कामे करा की आपल्याला आधार कार्डशी मोबाईल नंबर बँकेला लिंक करा. तर यामध्ये आपल्याला बँकेमध्ये तुम्ही तुमची के वाय सी असेल, N C P map check करा, त्यामध्ये तुमची ॲक्टिव्ह आहे डिॲक्टिव्ह आहे पूर्ण माहिती चेक करा. आता आयडेंटिफाय ओनर डिटेल्स असेल म्हणजे जी जमीन तुम्हाला ट्रान्सफर झाली असेल, तुमचे वडील असतील यांच्यावरून तुमची जी ट्रान्सफर झाली असेल तर त्यांच्यासाठी एक के वाय सी आहे, ती के वाय सी पूर्ण माहिती अपडेट करणं तुम्हाला गरजेचं आहे. यामध्ये ती जे महत्त्वाचे कामे आहेत, आपल्याला भरपूर काही अजूनही चार पाच दिवस आहे, त्यासाठी हे तुम्ही महत्त्वाची कामे लवकरात लवकर करून घ्या, कारण डेट फिक्स झाल्यानंतर तुम्हाला हा हप्ता वंचित राहणार नाही, हा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. तर हा हप्ता उशिरा का होत आहे? यामध्ये निवडणुकीचा आचारसंहिता असेल किंवा प्रशासकीय निधी असेल, हा निधी मंजूर नसेल तर यामुळे आपल्याला हा हप्ता एकदम उशीर झालेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे किंवा सूचना पण म्हणू शकतात. तर यामध्ये तुम्हाला काय कुठल्याही अफवावरती तुम्ही बळी पडू नका आणि जी माहिती असेल ती अधिकृत माहिती आपण वेबसाईटवरूनच बघत असतो. पण हप्ता लेट झाल्यामुळे बरेच काही शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की सर, नमो शेतकऱ्याचा हप्ता कधी येणार आहे, याविषयी आपल्याला व्हिडिओ बनवा. त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठल्याही आपल्या मनात कमेंट असतील तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद.